सिंधुदुर्गात सध्या पावसाचा जोर वाढलाय. काल रात्रीपासूनच मुसळधार पावसानं सुरुवात केली. मंगळवारी सकाळी देखील वाऱ्यासह पाऊस जोरदार सुरू आहे. त्यामुळे kankavli तालुक्यातील जानवली येथे एका घरावर फणसाच्या झाडाची मोठी फांदी पडली आहे. त्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. काही मिनिटांच्या अंतरानं तेथून बाजूला गेल्यानं सुदैवानं ते लोक बचावले, मात्र घराचं मोठं नुकसान झालंय.
सकाळी 6 वाजता झाड पडलं आणि मम्मी माझी 10 मिनिटाच्या अगोदरच आतमध्ये किचनमध्ये जाऊन आली. सुदैवाने तिचा जीव वाचला.
6च्या सुमारास प्रचंड वादळ होतं आणि त्या वादळाने मागचं जे झाड होतं त्याची फांदी हे यांच्या घरावरती पडली आणि सगळी घरातली व्यक्ती सगळी निद्रावस्थेत होती. त्यामुळे तो कोणाच्या लक्षात आलं नाही की काय झालं ते. मग ते नंतर बाहेर जेव्हा येऊन बघितले तर त्यांच्या घरावरती फणसाची फांदी पडली होती आणि प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यांचे पत्रे, भिंती वगैरे सर्व भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी शासनाकडला किंवा इथल्या स्थानिक पातळीवर जे प्रशासन आहे त्यांना विनंती करतो की त्यांना यांना थोडीफार मदत म्हणजे प्रचंड प्रमाणात मदत करावी अशी विनंती करतो त्यांना.